रामकृष्ण हरी माऊली, तुमचं गावाचं नाव आणि तुमचं नाव सांगा.
रामकृष्ण हरी. आमचं गाव लोणार, जिल्हा बुलढाणा.
तर माऊलीने आपल्याकडून दोन टॉपच्या गाया घेतलेल्या आहे. माऊली, गाय कशा वाटते तुम्हाला?
नंबर 1 दे.
नंबर एक. आता माऊली, तुमची आपल्याकडे किती वेळ आहे गाय खरेदी करण्यासाठी?
चौथी वेळ आहे, चौथी वेळ आहे.
चौथी वेळ. आपल्या पहिल्या गाया कशा लागल्या तुम्हाला?
नंबर 1च्या काय होत्या पहिल्या बिल्या.
माऊलीला पहिल्या आपण चौथी वेळ आहे. आता माऊलीला पहिल्या गाया दिल्या त्या पण एक नंबर एकच्या लागलेल्या, 20-20 25-25 लिटरच्या पहिल्या दिल्या. आता माऊलीला एक गाभण एक 20 लिटरच्या बोलीत दिली आणि एक गाभण जी दिली ती 25 लिटरच्या बोलीत दिलेली. तर पहिले माऊलीच्या गाईत एक फॉल्ट आला. माऊली, तुम्हाला गाय बदलून दिली की नाही आपण?
हो.
माऊलीला पहिले एक गाई तोडपाणी करून दिली, त्यांचे 10,000 रुपये त्यांना मारून दिले. याच्यात काय लबाडी आपल्या व्यवहारात?
नाही नाही, अजिबात.
येणाऱ्या शेतकऱ्यांनी कसं यायला पाहिजे ना आपल्याला?
येणाऱ्या शेतकऱ्यांनी 100% याच्याकडे यावं.
आपल्या यावर कसा वाटतो?
नंबर 1 यावं.
फसवणुकीचं काही एकदम मनमोकळ्याने गाय घेतले ना तुम्ही?
नाही नाही. हो.
झालेल्या व्यवहारात समाधानी ना?
समाधान.
तर येणाऱ्या शेतकऱ्याला गणेश भाऊ विषयी काय सांगशाल? लांबून शेतकरी येणार आहेत.
आम्ही येणाऱ्या शेतकऱ्याला एकच सांगू की तुम्ही कितीही दुरून आले, तुम्हाला हे फसवणूकही करणार नाही आणि नंबर 1च्या क्वालिटीच्याच गाई देते.
बर, तर आणखीन काही माहिती तुम्हाला सांगायची का?
नाही, बस.
बस. तुम्हाला गाया कशा दिल्या?
आम्हाला गाई नंबर 1 गाई दिलेले आहेत हा. हे पाहून बी घेऊ शकता तुम्ही.
काही माग वगैरे लागल्या नाही? तुम्ही म्हणले त्या किमतीत भेटल्या का गाया?
नाही. हो.
काय भावाने गाया घेतल्या तुम्ही?
आम्ही घेतलेले 1,25,000 आणि 1,23,000.
1.25ला आणि 1,23,000ला.
23.
तर आजचं मार्केट कसं वाटलं तुम्हाला?
आजचं मार्केट थोडं टाईटच होतं.
आता दुधाला दर किती होईल दादा?
टाईट होतं पण
दुधाला दर झालेला आहे आम्हाला 3.5 8.5ला 37 38 रुपये.
म्हणजे आता थोडक्यात 40 रुपयाचाच भाव चालू आहे आमच्या इकडं पण.
40 रुपये चालू. हो.
पण आता ब्रीड, ज्याला ब्रीडच्या गाय घ्यायच्या, जसे गाय आहेत तसे पैसे द्यावाच लागतात.
हो, द्यावंच लागतं.
आता तुम्हाला मार्केटमध्ये आता तुम्ही चौथी वेळ यायची, बरोबर आहे ना, गणेश पाटील यांच्याकडं. तर गणेश भाऊ, तुम्हाला काही माहिती द्यायची का?
मला एकच माहिती द्यायची, शेतकरी ज्या पण शेतकऱ्याला खात्रीच्या आणि गॅरंटीच्या गाया घ्यायच्या असेल त्यांनी गणेश पाटलाला कॉन्टॅक्ट करून यायचे. माऊली, तुम्हाला पहिल्या गाय एकदम व्यवस्थित लागल्या ना? एकदम खात्रीचा माल आणि टॉपचा माल भेटतो आपल्याकडे. हे गाया बघा दोन्ही पण 2,45,000ला आपण जोडा दिलेला आहे.
आता हे त्यांचे जोडीदार आलेले आहे. मामा, तुम्हाला काही सांगायचं, काही बोलायचं का? नाही का? तुम्हाला व्यवहार कसे वाटले?
समाधान आहे.
समाधानी भाऊ व्यवहारात. हे ड्रायव्हर साहेब आहे त्यांचे, बघा यांनी एक नंबर टॉपच्या गाया घेतलेल्या आहे दोन्ही पण.
ऐकून घे.
मामाला घे मधी.
तो 1.25 राहू दे, आमची 1.13, 1.14 राहू दे, 1.15 राहू दे.
मोठ्यांचा भाऊ.
पटली तर दे, नाही पटली ऐकून घे, शुभच बोलून मी तुला.
नाही, शुभ आकडा काहीतरी योग्य बोलावं लागेल.
पटली तर दे, नाही तर नको देऊ. तो 1.25 होणार नाही, आमची 1.15 होणार नाही. मामा बोलू की एक शब्द मामा?
पलीकडून वाकत
पटली तर घ्यायची आपल्याला, नाही तर तो तिकडं आणि आपण इकडं. हो आबा, खुल्ला कट व्यापार आपला
आवाज नाही जास्त, पलीकडून जास्त.
मार पाणी मार, धारा मार करा.
चार जणांमध्ये आपण पटली तर दे भैया, नाही पटली तर तू तिकडं आणि मामा इकडं. बोलू का एक शब्द? हा, योग्यच बोलणार आहे. अरे बाबा बोलू दे, तुला पटली तर दे ना, बळजबरी नाही, तू हिसकून नाही चालवली मी. हा बोलू एक 17ला मार थाप जा. अरे मार थाप मार.
नाशन मागे गासकू नाशन. ऐकत जा नाशन.
नाही सांग रे.
पुढं
वर पुढं.
तुम्हीच लाडा करा ना आता, मग लागलं पोट दुखायला.
ऐकत जाय थोडं.
विशाल
नाही भाऊ, व्यापारी करायचा का?
व्यापाराचा विषय नाही ठेवला. दोनच हात आहे फक्त. 18 मार. कालवडे.
दीडशेला फिकी पाडणार ती.
शेतकरी बांधवांनो, व्यवहार झाल्यानंतर पाहू शकता या ठिकाणी लाईव्ह मिल्किंग आपल्याला चेक करून दिली जाते मित्रांनो. एकदम खात्रीशीर व्यवहार असतो. तर असाच व्यवहार आपल्याला जर लोणी मार्केटमधून करून घ्यायचा असेल तर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि गाई खरेदी करण्याचा प्रयत्न करा.